विधिमंडळाला पदोपदी कायदा, नियम यांची ओळख करून देणाऱ्या भास्करराव जाधव यांना आज सत्ताधाऱ्यांनी आणि विधानसभा अध्यक्षांनी नियमांची चौकट घालतच विरोधी पक्षनेते पदापासून दूर ठेवलं. तेच भास्करराव आपल्या बरोबर आहेत. भास्करराव, गेली 35 वर्ष तुम्ही विधिमंडळात येत आहे. पावलोपावली कायदा, नियम, अटी ज्या काय गोष्टी आहेत त्याचा तुम्ही अभ्यास अगदी कीस काढत असता. आज त्याच कायद्याने आणि त्याच सगळ्या चौकटीने bhaskar jadhav या पॉलिटिकल स्कॉलरचा घात झाला का?
असं आहे की मुळामध्ये हे सभागृह कायद्याने चालावं, नियमाने चालावं ही प्रत्येकाची अपेक्षा आहे. पण गंमत अशी आहे की जे कायदा मोडतात, जे नियमानं सभागृह चालवत नाहीत, जे प्रथा परंपरेनं चालवत नाहीत, तेच मात्र तत्वज्ञानाच्या गोष्टी शिकवतात. आणि ज्या वेळेला याच नियमांचा, प्रथा परंपरेचा सन्मान करण्याची वेळ येते त्यावेळेला स्वतः मात्र त्या जबाबदारीतून कसा पळ काढायचा किंवा त्या कर्तव्यापासून कसं दूर जायचं याचं उत्तम उदाहरण म्हणजे मी कायदा कानून नियम सांगतो म्हणून माझी निवड करायची नाही, यापेक्षा दुसरं चांगलं उदाहरण कुठलं असू शकत नाही.
विधानसभा अध्यक्ष विरोधी पक्ष नेतेपदाची घोषणा करतात, पण त्यासाठी 3 पक्ष असतील, 2 पक्ष असतील किंवा जो सत्ताधारी पक्ष आहे यांनी त्या सगळ्या गोष्टीला एक मूक पाठिंबा द्यायचा असतो. 3 पक्षांचं सरकार आहे, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी. कोणत्या पक्षानं किंवा कोणत्या नेत्यानं तुम्हाला विरोध केला म्हणून तुमची संधी हुकली?
असं आहे की मुळामध्ये अध्यक्षांनी ती केवळ घोषणा करायची असते, सरकारनंच ते खरं नाव मान्य करायचं असतं, स्वीकारायचं असतं. आज सरकार कोण चालवतं? दोन जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांचं सगळं ऐकलं जातं का? राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज त्या उपमुख्यमंत्र्यांचे OSD कोण असावेत, त्यांचे PS कोण असावेत, हे राज्याचे मुख्यमंत्री आज ठरवतात देवेंद्र फडणवीस. जर त्या दोघांचा विरोध असता तर आणि देवेंद्र फडणवीसांना ते करायचं असतं तर त्यांनी त्यांचं ऐकलं असतं का? त्यांचं ऐकलं असतं का? पण तरी सुद्धा आम्ही अध्यक्ष महोदयांना भेटलो, आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटलो, आम्ही एकनाथराव शिंदेना सुद्धा आघाडीचे नेते भेटलो, आम्ही दादांना सुद्धा भेटलो. त्यामुळं आम्ही फक्त यांना भेटलो मुख्यमंत्र्यांना म्हणून दोघे नाराज झाले असं काही नाही, आम्ही सर्वांना भेटलो. त्यामुळं त्याच्यामध्ये नक्की विरोध कोणाचा आहे हे आम्हाला कळायला काही मार्ग नाही, त्यांनी सांगितलं पाहिजे.
दुसऱ्या आठवड्यातल्या म्हणजे 5 तारखेला तुम्ही पत्र दिलं, दुसऱ्या आठवड्यातल्या मंगळवारी संध्याकाळी उशिरा रात्री या संदर्भातली चर्चा झाली होती अशी माझी विश्वसनीय माहिती आहे की तुम्हाला हे पद मिळणार नाही. तुमची माहिती नेमकी काय होती? कारण तुम्ही अनेक वेळेला सभागृहात ज्या वेळेला बोलता त्यावेळेला अनेक ठिकाणची माहिती गोळा करून माहितीपूर्ण विषय आणि मुद्दे मांडत असता. या संदर्भात तुमच्याकडे काय माहिती आहे का?
288 आमदारांपैकी एकाही आमदारानं किंवा मंत्र्यानं असं मला सांगितलेलं नाही की तुम्हाला विरोधी पक्ष नेतेपद मिळणार नाही.
प्रत्येकानं असं सांगितलं की विरोधी पक्षपद नेतेपद नक्की जाहीर करणार आहेत. अनेक जुन्या जाणत्या पत्रकारांनी मला सांगितलं की त्यांची तुमच्या नावाला संमती आहे, तुम्ही संयमानं घ्या, संयमानं राहा. तुमची भीती फक्त त्यांना एवढीच वाटते की तुम्ही नियमानं फार वागता, कायद्यानं फार वागता, प्रत्येक गोष्ट शिस्तप्रिय तुम्ही भयंकर आहात. हो ठीक आहे, थोडीशी त्याला मुरड घालू म्हटलं, काय हरकत नाही. आणि म्हणून मंगळवारी अशा पद्धतीची कुठलीही मला शक्यता वाटली नाही. पण कालच्या मंगळवारी, आज बुधवार आहे, जेव्हा मला असं वाटलं की कुठेतरी माझं नाव या ठिकाणी जाहीर होणार नाही आणि म्हणून संविधानावर चर्चा करत असताना त्या संविधानाच्या चौकटीमध्ये विरोधी पक्ष नेत्याचं महत्व आणि विरोधी पक्ष नेता ही गरज सांगितलेली असल्यामुळं तुम्हाला जर मला करता येत नसेल तर लोकशाही करता, लोकशाहीच्या संवर्धनाकरता दुसरं कोणालाही करा, मी स्वतःहून मागे जातो. फक्त जाहीरपणे सांगण्याचं धाडस दाखवा की आम्ही तुम्हाला करणार नाही आणि का करणार नाही. पण तसं काही त्यांनी सांगितलं नाही.
12 आमदारांचं तुम्ही केलेलं निलंबन आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभागृहामध्ये तुम्ही केलेली ऍक्टिंग या दोन पैकी कोणती गोष्ट तुमची ही संधी हुकवण्यासाठी कारणीभूत ठरली? कारण पंतप्रधानांवर तुम्ही केलेली टीका ही भाजपच्या अनेक ज्येष्ठ नेत्यांना राज्यापासून दिल्लीपर्यंत जिवारी लागली होती.
ठीक आहे, आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उजव्या हाताला बसणारे सगळे, पाठीमागे बसणारे सगळे हे नरेंद्र मोदींच्यावर, अमित शाह साहेबांच्यावर टीका करणारे किती जण आहेत त्यांची नावं सांगू का मी? त्यांना माहित नाही का? ते त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. मी तर विरोधी पक्ष नेता म्हणून एखादी टीका वगैरे केली असेल असं तुमचं म्हणणं असेल, मला वाटत नाही की अशा गोष्टी राजकारणामध्ये फार गांभीर्याने घेतल्या जात नाही.
माझा शेवटचा प्रश्न, या तुमची संधी हुकल्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेचं खच्चीकरण झालंय का?
टीका टिप्पण्या होत असतात. नाही, मी असं म्हणणार नाही की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं खच्चीकरण झालं असं मी म्हणणार नाही. त्यांनी माझ्या नावाची शिफारस केली, याच्यातच मी त्यांचा आभारी आहे, मी ऋणी आहे. पण एक मात्र सांगतो, माझी निवड झाली असती तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा विरोधी पक्षनेता काय आहे आणि तो कसा असू शकतो हे मात्र महाराष्ट्रानं अनुभवलं असतं, एवढं मात्र सांगतो.
ठाकरेंच्या शिवसेनेनं आतापर्यंत कोकणातून 3 लोकांना विरोधी पक्ष नेते पदाच्या संधीपर्यंत नेलं. त्यापैकी एक होते नारायण राणे, ते गेल्यानंतर रामदास कदम आणि आता क्रमांक होता हा भास्करराव जाधव यांचा. आतापर्यंत जेव्हा जेव्हा शिवसेनेला विरोधी पक्षनेता म्हणून भूमिका मांडावी लागली आणि त्वेषानं उठावं लागलंय तेव्हा तेव्हा शिवसेनेनं कोकणच्या नेत्याला आपल्या जवळ केलंय. bhaskar jadhav यांना ती संधी मिळत असं वाटत होतं किंवा ती आयती संधी आली होती, पण त्या संधीने थोडक्यात त्यांना हुलकावणी दिली. जाधव यांना दिलेल्या विरोधी पक्ष नेते पदाच्या खुर्चीने दिलेली हुलकावणी ही शिवसेनेला बराच मोठा फटका देऊ शकेल असं राजकीय समीक्षकांचं म्हणणं आहे. माझी सहकारी किशोरी घायवटचं मी राजेश कोचरेकर, विधान भवन, मुंबई.